नमस्कार.
आज काय आणलंय बाजारला?
बकरा आणला की.
हा, काय सांगताय याचं?
हे सांगतोय साठ हजार.
हा, ही कसली जात आली काय?
माडग्या.
हम्म. किती आलं तरी द्यायचं फायनल?
पन पन्नासपर्यंत द्यायचा.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
आनंदा माने.
हा, मोबाईल नंबर?
शहाऐंशी डबल झिरो त्रेपन्न सहासष्ट चौदा.
हा हम्म. गाव कोणतं आलं काय आपलं?
नाजरा.
बकरा दाताला आहे कसा आहे काय? जरा दात दाखवा की.
चौसाय चौसाय दाताला.
म्हणजे आणि नाव वाटत आहे म्हणायचं.
होय.
मेंढरासनी चालू आहे का?
होय होय.
जरा बकरा फिरवून दाखवा की. म्हणजे आपला व्यापार लाईनचा आहे, घरचा आहे काय?
घरचा आहे.
हम्म. म्हणजे आपल्या घरच्याच मेंढरातला आहे म्हणायचं.
घरचाच. हम्म.
हा, घरचा आपला आणलाय म्हणायचं बाजारला.
हम्म.
अं, तर चालतंय मित्रांनो, जर कोणाला बकरा हे खरेदी करायचा असेल तर यांच्याशी संपर्क करा. एकदम चांगला बकरा आहे, दाताला आता चौसा आहे. जर कोणाला घ्यायचा असेल तर यांच्याशी संपर्क करा. आपण मोबाईल नंबर दिला या नंबरवरती.
सर.